जसं सांगितलं, हे वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ आहे, इथं बोलणं योग्य आहे किंवा नाही, पण आम्ही काय कुणावर किंवा वेगळ्या प्रकारे काही टीका करायला किंवा कशासाठी आलेलो नाही. फक्त एक सूचना आहे. ती सूचना जसं आता उद्धवरावनं सांगितलं की येणाऱ्या पंचवीस तारखेला संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील तुमच्या माझ्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी, खरं तर तुमचं गाव, तुमच्या गावच्या नोंदी निघाल्या, तुमचं गाव हे कुणबी झालंय. अशाच प्रकारे जर आपण ॲव्हरेज धरलं तालुक्याचं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के समाज हा ओबीसी आरक्षणामध्ये गेला. ज्या आपल्या नोंदी होत्या, ज्या लपवल्या होत्या हक्काच्या, आपण आपल्या लेकरा बाळाच्या हक्कासाठी जातोय, त्याच्यामध्ये गैर काही नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या पंचवीस तारखेला आपण दरवेळेस जरांगे पाटलांना उपोषण केलं की आपण म्हणतो की पाटलांना उपोषण करू नये, परंतु यावेळेस ही जबाबदारी आपल्या खांद्यावर घेण्याची वेळ आलेली आहे आणि यावेळेसचं उपोषण हे सामूहिक उपोषण आहे. त्याच्यामुळे प्रत्येकानं ज्याला स्वतःला बसता आलं स्वतःला बसा, ज्याला पाणी पिऊन बसता आलं त्याला पाणी पिऊन बसा आणि ज्याला नाही बसता आलं त्यानं तिथं ज्याप्रमाणे आपण आतापर्यंत समाजानं दोन वर्षापासून संघर्ष होते म्हणून जरांगे पाटलाच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून समाज उभा राहिला, त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा पंचवीस जानेवारीला, पंचवीस म्हणजे पंचवीसच, पुन्हा एकदा सगळ्यांना येणाऱ्या पंचवीस तारखेला प्रत्येकानं अंतरवाली सराटीमध्ये यायचं. मी नेहमी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी दोन शब्द मी बोलतो, कारण ते माझ्या काळजाला लागलेले शब्द आहेत. मी पुन्हा सांगेन, आपण ज्या ज्या वेळेस म्हणतो की राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला येतील का नाही माहित नाही आणि ते कोणाला सांगता येत नाही, परंतु ज्या ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यावेळेस प्रत्येक व्यक्तीच्या अंगावर काटा येतो. ज्या ज्या वेळेस संभाजी महाराजांची हाल हाल करून झालेली हत्या आपण ऐकतो त्या त्यावेळेस प्रत्येक माणसाला वाटतं की मी त्या ठिकाणी असायला पाहिजे होतं, माझ्या राजाचे मी प्राण वाचू शकलो असतो. आपण नुसतं म्हणतो की राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला येतील का नाही माहित नाही, परंतु ज्या माणसानं हा समाज संघटित केलाय त्याच्या पाठीशी ताकदीनं उभा राहा आणि येणाऱ्या पंचवीस जानेवारीला प्रत्येकानं येणाऱ्या पंचवीस तारखेला पंचवीस म्हणजे पंचवीसला अंतरवाली सराटीमध्ये यायचंय, एवढीच विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हरी.